CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कवठेमहांकाळ तालुक्यात आलेले कृषी साहित्य चक्क भंगारात. कवठेमहांकाळ तालुक्यात कृषी साहित्य चक्क भंगारात घालण्याचा उद्योग. शेतकऱ्यांसाठी आलेले साहित्य फक्त कागदपत्रांवर दाखवून भंगारात घालण्याचा उद्योग करताना कृषी अधिकारी निदर्शनास आले आहेत. यामध्ये प्रकरण बघून तहसीलदार कार्यालयात आलेले नागरिक हा प्रकार बघून आश्चर्यचकित झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात साहित्य कोणासाठी, कशासाठी ठेवलं आहे, प्रश्न मात्र नागरिकांमध्ये आहे. यावर जिल्हा कृषी अधिकारी काय कारवाई करणार अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. शेतकऱ्यांसाठी आलेले साहित्य न वाटता भंगारात घालण्याचा प्रताप कोणासाठी, हा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झाला होता. सिटी इंडिया न्यूज साठी सांगली जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी दिलीप विजयकुमार काबळे.